आणि आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून। उद्धव यांची भेट न झाल्याने महिला पदाधिकारी नाराज असल्याच्या चर्चा आहे. तशी नाराजी त्यांनी बोलूनही दाखवली आहे. काही पदाधिकारी महिलांना अश्रू अनावर झालेत. संभाजीनगरमधील ही घटना आहे. त्यानंतर अंबादास दानवे यांचीही प्रतिक्रिया समोर आलेली आहे. त्याचबरोबर चंद्रकांत खैरे यांचीही प्रतिक्रिया समोर आली आहे. अंबादास दानवे यांनी नाराजी दूर करण्याचं आश्वासन यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे.
मी महापौर असताना सुद्धा म्हणजे पर्सनल असं कधी आम्ही भेटलो की नाही. ही जिल्हा संघटक प्रतिभा जगताप आहे, मांडवकर ताई आहे, देवताई आहे, ह्या सगळ्या महिला आघाडी आहे, उपजिल्हा मीरा देशपांडे बाहिती, सगळ्या हे सगळ्या मेन मेन पदाधिकारी आहे. आम्ही कधीही गर्दी करत नाही, आम्ही कधी कधी गर्दी करत नाही आणि आम्ही कुठेही जात नाही.
20 वर्ष जिल्हा संघटक होते.
आज बस एवढीच इच्छा आहे, साहेब खाली येतील तोपर्यंत आम्ही भेटणार आहे आणि भेटणार.
आलेली आहे आपल्या माध्यमातूनच, परंतु नाराज होऊन गेले असतील तर त्यांना निश्चित समजावण्याचा प्रयत्न आम्ही करू. आणि उद्धवजी ठाकरे साहेब <clears throat> एवढा मोठा प्रचंड मोठा दौरा करतायत, त्यांच्या आरोग्याची सुद्धा काळजी घेणं आम्हा शिवसैनिकाचीच जबाबदारी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं साहेबांना उशीर झालेला, साहेब तर सगळ्यांनाच भेटतात. मी तर आता कित्येक मागच्या महिन्यापासून सगळ्या दौऱ्यात सोबत आहे, साहेब सगळ्यांनाच भेटतात. मला वाटतं जातानाही त्यांनाही भेटले असते, परंतु त्यांचा काही गैरसमज झालेला असावा, तो गैरसमज निश्चित काढला जाईल.
असंतोष नाही येतो, महिला आघाडीचा काही गैरसमज झाला असेल तो आम्ही दूर करू नंतर. म्हणून ते एकदम आरडाओरडा करायला लागले या 5 स्टार हॉटेलमध्ये, म्हणून मी त्या ठिकाणी त्यांच्यावर थोडंसं जरा आरडाओरडा करू नका, चुप बसा एवढं बोललो मी.